अंबाजोगाई शहरात गेल्या पंधरा दिवसापासून नागरिकांना नगर परिषदेच्या माध्यमातून प्रत्येक प्रभागात पिण्याचे पाणी काळा पिवळ्या रंगाचे येत असल्याबद्दल नागरिकातून तीव्र असंतोष पसरला जात आहे. तर अंबाजोगाई शहरात दहा ते बारा दिवसाला पाणी नगर परिषदेच्या माध्यमातून सोडले जाते. त्यातही दूषित पाणी सोडल्याने अनेक नागरिकांना आरोग्याच्या दृष्टिकोनातून हानिकारक होत असल्याबद्दल अनेकांना दवाखान्याचा सहारा घ्यावा लागत आहे. या प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अंबाजोगाई शहर पक्षप्रमुख अशोक हेडे, बाळासाहेब वागाळकर, दिलीप बिसे, अशोक गाडवे यांच्यासह असंख्य शिवसैनिकांनी नगर परिषदेच्या मुख्याधिकारी कार्यालयात धुडगूस घालत दूषित पाण्याचा जबाब मुख्याधिकारी यांना विचारण्यात आला. परंतु तांत्रिक कारणाने थोडेसे पिवळे रंगाचे पाणी सर्वत्र आले, आता यापुढे येणार नाही याची खबरदारी नगर परिषद प्रशासनाच्या वतीने पाणीपुरवठा विभाग निश्चित घेईल असे आश्वासन दिले. असे असले तरी शिवसेनेच्या वतीने येणाऱ्या काळात पाणीपुरवठा सुरळीत व शुद्ध पाणी न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा.
नगर परिषदेत जे आंबेजोगाईला दूषित पाणी पुरवठा झाला याबद्दल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आज आम्ही निवेदन देऊन शिव मॅडमला घेरावा घातला आणि यानंतर जर गढूळ पाणी आलं आणि जे आमच्या मागणी दिलेल्या मागणीचं निवेदन दिले ते जर यांनी त्याची पूर्तता नाही केली तर शिवसेनेतर्फे आम्ही नगरपालिकेला कुलूप ठोकल्याशिवाय स्वस्त बसणार नाहीत आणि मगरगट्टा अधिकारी यांना जे माज आलेला आहे ह्याचा माज आम्ही उतरल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नगरपालिकेला कुलूप ठोकून नगरपालिकेसमोर आम्ही आमरण उपोषण केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.
आज या ठिकाणी शिवसेनेचे शहर प्रमुख अशोक खेडे यांच्या नेतृत्वाखाली काही दिवसा दोन चार दिवसापूर्वी अंबाजोगाई शहरातील नळाला अतिशय दूषित प्रकारचं पाणी आलेलं होतं. त्या ठिकाणी वृद्ध असतील, बालक असतील, अशांना दवाखान्यातसुद्धा ॲडमिट करायची पाळी आली होती. आणि या ठिकाणी अंबाजोगाई नगर परिषदेमध्ये सध्या प्रशासक असल्यामुळं या ठिकाणचे जे कर्मचारी आहेत त्यांची वागणूक आणि त्यांची बोलण्याची पद्धत पाहता जर या ठिकाणी नागरिक आले त्यांना कुठल्या विभागाचं कुठं काम करायचं किंवा काय करायचं अशा प्रकारची माहिती दिली तर ही त्याच्यावर ढकलतं आहे, ती ह्याच्यावर ढकलतं आहे, नागरिकांना अक्षरशः वेड्यात काढल्या जाते. या ठिकाणी आम्ही शिव मॅडमला भेटून नगर परिषदेमध्ये सफाई असेल, पाण्याचा प्रश्न असेल, या ठिकाणी नोंदणीचे काही विवाह नोंदणीचे काही प्रश्न आहेत, त्या छोट्या छोट्या गोष्टी त्यासुद्धा नागरिकांच्या या ठिकाणी पूर्ण होत नाही. त्यामुळे आम्ही या ठिकाणी भेटून एक विनंती वजा असा अर्ज दिलेला आहे आणि या ठिकाणी ही विनंती आता फार दिवस न ठेवता या ठिकाणी येणाऱ्या आगामी काळामध्ये यांच्या वागणुकीमध्ये, यांच्या पद्धतीमध्ये जर फरक नाही पडला तर शिवसेनेच्या पद्धतीनं शिवसेनेचं आंदोलन जनहितासाठी काय असतं हे शिवसेना नक्कीच दाखवून देईल.